नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News twenty four. पाहुयात महत्त्वाची बातमी. दाबेली विक्रेत्याला व्यवसाय करण्यासाठी दरमहा शंभर ते दोनशे रुपये हप्ता मागितल्याप्रकरणी लष्कर पोलिसांकडून सराईता विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सराईतानं लष्कर भागातील एका महाविद्यालयाच्या परिसरातील वाहनतळ चालकाकडे दरमहा पैशांची मागणी केल्याचं उघडकीस आलंय. याबाबत दाबेली विक्रेत्यानं लष्कर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार लष्कर भागातील एका महाविद्यालयासमोर तक्रारदार दाबेली विक्रीची गाडी लावतो. दोन दिवसांपूर्वी दाबेली विक्रेता गाडी बंद करून रात्रीच्या दहाच्या सुमारास घरी निघाला होता. त्यावेळी आरोपी तेथे आला. त्यानं दाबेली विक्रेत्याला अडवलं. या भागात व्यवसाय करायचा असेल तर दरमहा शंभर ते दोनशे रुपये हप्ता द्यावा लागेल अशी धमकी त्याला देण्यात आली. खंडणी मागितल्याप्रकरणी सराईता विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पसार झालेल्या सराईताचा शोध घेण्यात येतोय.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.